काँग्रेसचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी विदेशात जात आरक्षणविरोधी वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ संतप्त झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य, काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेरातील यशोधन संपर्क कार्यालयावर मोर्चा घेऊन जात असताना पोलिसांनी हा मोर्चा शासकीय विश्रामगृहाजवळ अडवत सर्व मोर्चेकरांना पोलिसांच्या शासकीय वाहन पिंजऱ्यामध्ये टाकून स्थानबद्ध केलं. वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते शासकीय विश्रामगृहावर एकत्र आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला प्रारंभ झाला. यावेळी काँग्रेसचे विरोधी पक्षनेते आणि आरक्षणाला विरोध करणारे राहुल गांधी यांच्याविरोधात मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. हा मोर्चा बसस्थानक मार्गे नाशिक रोडनं काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन संपर्क कार्यालयावर जात असताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक रवींद्र चव्हाण यांनी हा मोर्चा शासकीय विश्रामगृहाच्या जवळ अडवत सध्या संचारबंदी लागू आहे म्हणून तुम्हाला मोर्चा आमदार थोरात यांच्या संपर्क कार्यालयावर नेता येणार नाही असं सांगितलं. त्यानंतर आम्ही फक्त थोरात यांच्या संपर्क कार्यालयावर जाऊन शांततेच्या मार्गाने निवेदन देणार आहोत असं वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष चव्हाण यांनी पोलिसांना सांगितलं. हा मोर्चा नाशिक रोडने घोषणाबाजी करत आमदार थोरातांच्या कार्यालयाकडे निघाला. मात्र पुन्हा हा मोर्चा पोलीस प्रशासनानं थोरातांच्या निवासस्थानाकडे जाणाऱ्या शिवाजीनगरच्या कोपऱ्यावर अडवत पुढे येण्यास मज्जाव केला. त्यामुळे आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. त्यामुळे मोर्चेकरी जास्तच आक्रमक झाले होते. यानंतर हा मोर्चा आटोक्यात येत नाही म्हणून मोर्चेकरांना पोलिसांनी ताब्यात घेऊन शासकीय वाहनातून पोलीस ठाण्यामध्ये नेत स्थानबद्ध केलं आणि काही काळानं त्यांच्यावर कुठलीच कारवाई न करता चहापाणी करून सोडून देण्यात आलं. याप्रसंगी उत्तरनगर जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, जिल्हा महासचिव अनिल जाधव, संगमनेर शहराध्यक्ष अजय जोहरा, तालुकाध्यक्ष संदीप मोकळ, कोपरगाव तालुकाध्यक्ष नितीन बनसोडे, श्रीरामपूर तालुकाध्यक्ष चरण त्रिभुवन, राहुरी तालुकाध्यक्ष संतोष चोळके, नेवासा तालुकाध्यक्ष पोपट सरोदे, अकोले तालुकाध्यक्ष रवी पवार, महिला जिल्हा उपाध्यक्षा शबनम शेख, संगीता जमदडे आणि संगीता मिसाळ, शेतकरी नेते संतोष रोड, चंद्रकांत पवार, संजय भालेराव आदींसह 40 ते 50 वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी प्राध्यापक किसन चव्हाण, संतोष रोहम आणि विशाल कोळगेंनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
त्यामधील ओबीसी, SC, ST यांचा आत्मा आहे. लाज वाटली पाहिजे काँग्रेस पक्षाला आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्याला. गेल्या 3-4 महिन्यापूर्वी तुम्ही निवडणुका लोकसभेच्या झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हातामध्ये बाबासाहेबांचं संविधान तुम्ही घेतलं आणि अख्खा भारत देश पायदळी घातला की भाजप हे संविधान बदलायला निघालं आणि आम्ही संविधान वाचवणार आहोत. आणि निवडणुका झाल्यानंतर आपण बघितलं की या देशामधला जो ओबीसी आहे, SC आहे, ST आहे, त्यांनी भाजप आता संविधान बदलणार आहे आणि काँग्रेस वाचवणार आहे म्हणून काँग्रेसला भरभरून अशी मतं दिली. 3 महिने झाले नाही तेवढ्यात राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत.
प्रमुख नेते आहेत, त्यांनीच खऱ्या अर्थाने हातामध्ये संविधान घेऊन यात्रा काढल्या, भारत जोडो यात्रा, आणि परदेशामध्ये जाऊन त्यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केलं की या देशातली विषमता जेव्हा नष्ट होईल तेव्हा आम्ही आरक्षण बंद करू. अगदी तंतोतंत भाजपच्या भूमिकेबरोबरची सुसंगत अशी भूमिका आहे. भाजप उघडपणे सांगतं की आम्ही संविधान बदलणार, भाजप उघडपणे सांगतंय की आम्ही आरक्षण बदलणार, आणि काँग्रेस भाजपचा जो अजेंडा आहे तो छुप्या पद्धतीने राबवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं. जे पोटामध्ये होतं, 75 वर्ष झाली देशाच्या स्वातंत्र्याला, तेव्हापासून पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते तेव्हापासून तर आतापर्यंत जे पोटात होतं ते राहुल गांधीच्या माध्यमातून तोंडातनं बाहेर पडलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा धिक्कार करण्यासाठी, आम्हाला माहिती आहे गांधी घराणं हे आरक्षण विरोधी आहे, आम्हाला माहिती आहे की गांधी घराणं हे संविधान विरोधी आहे, आम्हाला माहिती आहे की ज्यांनी बाबासाहेबांना कडकडून विरोध केलेला आहे. म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की काँग्रेस हे जळतं घर आहे आणि म्हणून आरक्षण बंद केलं पाहिजे, भूमिका राहुल गांधीची असल्यामुळं आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, आणि यांचा सगळा इतिहास आता सांगितलं गेलं की 51ला जे जातवार जनगणना करायची होती ती करू दिली नाही पंडित जवाहरलाल नेहरू. 10 वर्ष इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, राजीव गांधी पंतप्रधान होते, मंडल आयोग भाषणामध्ये गुंडाळून ठेवला. प्रत्येक वेळेस आरक्षणाच्या विरोधी भूमिका घ्यायच्या. आणि म्हणून आज जे बेताल वक्तव्य केले, आमचा विश्वास उडाला. हे नाही आहे, हे संविधानवादी नाही, हे आरक्षणवादी नाही, ढोंगी आहेत, हे दांभिक आहेत, हे लबाड आहेत. यांचा डोळा फक्त OBC SC STच्या मतांवरती आहेत. आणि म्हणून पर्दाफाश करण्यासाठी, त्यांचा जाहीर धिक्कार करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात संगमनेरमध्ये असतात, त्यांच्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गानं आम्ही आज निदर्शन करण्यासाठी निघालो होतो, परंतु पोलिसांनी आम्हाला मध्ये अडवलं, स्थानबद्ध केली, अटक केलं आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही कितीही संविधानवादी आरक्षणवाद्यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केला तरी देखील शेवट हा संविधानाचा विजय होणार आहे, कारण बाबासाहेबांनी इथल्या OBC SC ST लोकांना आरक्षण संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे. तुमचा चेहरा उघडा झालेला आहे, तुमचा पर्दाफाश झालेला आहे. सापनात आणि नागनाथ जे आपण म्हणतो, भाजप जर सापनात असेल तर काँग्रेस हे नागनाथ आहेत. आणि म्हणून दोघं पण, कारण मंडल आयोग कधी अंमलबजावणी झाली जेव्हा बिगर भाजप.
वंचित बहुजन आघाडीने आयोजित केलेल्या आजच्या या जबाब दो आंदोलनासाठी उपस्थित असलेले आमचे सगळे सहकारी आणि पक्षाचे जनरल सेक्रेटरी किशन चव्हाणांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचा उद्देश या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की देशभरामध्ये सध्या आरक्षणासंदर्भात मोठी चर्चा चालू आहे आणि आंदोलन चालू आहे. एका बाजूला मराठा समाज आंदोलनासाठी आरक्षणासाठी आवाज देतोय, दुसऱ्या बाजूला ओबीसी आवाज देतोय आणि या देशाचे काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे, देशाचे काँग्रेस पक्षाचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देशात नाही तर परदेशात जाऊन, अमेरिकेत जाऊन आम्ही आरक्षण संपवणार अशा पद्धतीची भूमिका मांडली. मी या ठिकाणी एकच सांगू इच्छितो का काही लोक असे म्हणतात की राहुल गांधींच्या भाषणाचा मागचा पुढचा संदर्भ घ्या. चव्हाण सर, राहुल गांधींचा भाषणाचा संदर्भ जर घेतला तर ते असे म्हटले की या देशातील विषमता जर नष्ट झाली तर या देशात आम्ही आरक्षण नष्ट करू. मला राहुल गांधींना एक जबाब विचारायचा आहे की तुझा खाफर पंजोबा महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू तुझा आजोबा, तुझी आजी इंदिरा गांधी, तुझा बाप राजीव गांधी आणि तुझा सो कॉल्ड तो प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांनी या देशामध्ये 50 वर्ष राज्य केलं. तुम्ही विषमता का नाही संपवली? तू विषमता संपवण्याची भाषा इथं करतोय आणि 50 वर्ष या देशात तू राजकारण केलं, जिथली व्यवस्था तुझ्या हातात होती तेव्हा तुला विषमता नाही संपवता आली आणि आता तू विषमता संपवण्याच्या भाषा करतोय आणि आरक्षण संपवण्याचं नाव काढतोय. अरे हे तुझ्या रक्तात आहे. काँग्रेस आणि गांधींच्या रक्तात आरक्षण विरोधी भूमिका आहे, हे लक्षात घ्या. कारण काँग्रेसच्या महात्मा गांधींनी 1932 साली पुणे कराराला विरोध केला आणि आमच्या SC ST OBCचं आरक्षण जे बाबासाहेबांनी आम्हाला ब्रिटिशांकडून मिळवून दिलं, तर रामसे मॅकडोनल्डच्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण मिळवून दिलं, पण गांधींच्या हट्टामुळे आमचं आरक्षण 1932 साली गांधींनी घालवलं. हे काँग्रेसच्या रक्तात आहे आणि ते गांधी आज राहुल गांधी बोलतोय, लक्षात घ्या. आम्ही काही दूध खुळे नाही, आम्ही सगळी वंचितची मंडळी भविष्यामध्ये या काँग्रेस आणि काँग्रेसच्या भडवेगिरी करणाऱ्या लोकांच्या विरोधात आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही आणि या समाजाला दाखवून देऊ, इथल्या प्रस्थापितांना दाखवून देऊ, वंचित आघाडी भविष्यामध्ये निर्णायक भूमिका घेऊन तुमच्या सगळ्यांचे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे आहेत. इथं त्या ठिकाणी या भविष्यकाळामध्ये वंचित आघाडी निर्णायक भूमिका घेऊन भविष्यकाळामध्ये तुमच्या सगळ्यांचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. हीच भूमिका घेऊन तुम्हाला
आज बाळासाहेब थोरात यांच्या कार्यालयावर ज्या काँग्रेस पक्षाचे नेते व राहुलजी गांधी यांनी जे आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलं होतं का ज्यावेळेस लोकसभेचं इलेक्शन असताना ज्यावेळेस संविधान बचाना आहे, संविधान वाचवणारे आम्हीच आहोत, जर संविधान वाचवणारे आहे तर ते संविधान वाचून म्हणून खोटं मतं मागितलं आणि त्याचा मेन गाभा जो असेल तर तो आरक्षण आणि त्या आरक्षणाच्या विरोधात जे भूमिका मांडतायत, म्हणजे ज्या अर्थी BJP ज्या वाटचाली करीत होती त्या त्या वाटचालीवर यांचंही मत आहे. आज महाविकास आघाडीला ज्यावेळेस आरक्षणाच्या बैठकीला बोलावलं जातं, ज्यावेळेस हे महाविकास आघाडीतला कोणताही पक्ष तिथं जात नाही, याच्यावरून त्यांची ठाम भूमिका कळते की ते आरक्षण विरोधी आहेत आणि हा काँग्रेस पक्ष आरक्षण विरोधी आहे. आणि आज अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं संगमनेर येथे बाळासाहेब थोरात यांच्या कार्यालयावर आंदोलन करण्याचं कारण की त्यांनी जाहीर समाजाची माफी मागावी, लोकांची माफी मागावी. काका ज्या आरक्षणाच्या विरोधात जे बेताल वक्तव्य करताय राहुल गांधी यांचा वंचित बहुजन अहमदनगर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतोय.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.